तालुका धारूर, जिल्हा बीड या गावातून आंतरवाली सराटीला जाताना रामगव्हाण रस्त्यावर या मंडळींनी रस्ता जाम झाल्यानंतर आणलेली शिदोरी सर्व मराठा बांधवांना वाटली आणि त्यानंतर चौकशी अंती कळालं की हे जे मामा आहे, मामा तुमचं नाव काय?
इसाक हबीब पठाण, अंजनडोह, तालुका धारूर, जिल्हा बीड.
गाव? कशा करता आले तुम्ही?
आम्ही जरांगे पाटलाला भेटण्यासाठी आलो.
काय वाटतं तुम्हाला जरांगे पाटलाबद्दल?
आरक्षण भेटावं आम्हाला बी, मराठा समाजावर मुस्लिम समाजाला भेटावं ह्याच्यासाठी आंतरसराटीमध्ये आला.
मग तुमचा मुस्लिम समाज आहे, अं, जरांगे पाटलासोबत आहे?
हा फुल पाठिंबा आमचा मुस्लिम समाजाचा जरांगे पाटलाला.
ही तुमची कि- येण्याची किती वेळ आहे मामा इथं?
आमची चौथी वेळ आहे.
एक मुस्लिम माळवा मावळा मुस्लिम मावळा बीड जिल्ह्यातून येतोय आणि जरांगे पाटलाला सपोर्ट करतोय. यावरून या शासनानं आणि या सरकारनं मराठा आरक्षणाचा तिढा आणि मुस्लिम आरक्षणाचा तिढा लवकर सोडवावा आणि विशेष म्हणजे या शासनानं जो रस्ता अडवून मराठा समाजावर जो अन्याय केला तो खूपच वाईट आहे. या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था आहे की कोणताही कोणतीही गाडी व्यवस्थितरित्या चालू शकत नाही. हे रस्त्यांना साप चालल्यावान्या मोटरसायकली आणि गाड्या चालतात. आता सगळ्याच्या सगळ्या गाड्या डांबर रोडवर उभ्या आहेत, जिथं सभा झाली होती तिथं, आणि हे सगळे मावळे पायी चाललेत. जे अगोदर गेले होते त्यांची परिस्थिती इतकी बेकार आहे पाऊस पडल्यामुळं की ती शब्दात सांगता येत नाही. या गोष्टीचा शासनानं विचार करून लवकरात लवकर रस्ता चालू करावा. मराठ्यांचा मराठ्यांचा आता अंत बघू नये, कारण आता नाही तर कधीच नाही. आम्ही पूर्णपणे जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे. सहावं उपोषण जरांगे पाटील करतात तरीही या शासनाला जाग येत नाही आणि आमच्या मागण्या पाटलांच्या मागण्याचा विचार करत नाही. त्याच्यामुळं या व्हिडिओमार्फत एवढं सांगतो की हे इतक्या लांबून लांबून येणार लोकांचा शिवासाप कोण तुम्हाला लागणारच आहे. या लोकांची दयनीय परिस्थिती पहा आणि रस्त्याचा पहिला विचार करून रस्ता चालू करा. त्या रस्त्यावर तुम्ही ज्या टायमाला जे काही मंडळी होती त्यांना उपोषण करताना उपोषण देताना रस्त्याच्या बाजूला करताना रस्ता अडवण्याचा अधिकार कोणत्या कायद्याने दिलेला आहे हे पण समाजाला कळायला पाहिजे. त्यांचं अगोदरचं जे उपोषण होतं ते वेगळ्या ठिकाणी होतं, आताच वेगळ्या ठिकाणी का लावल्या गेलं याचा विचार शासनानं करावा आणि येणाऱ्या जाणाऱ्याची गैरसोय होणार नाही याची शासनानं काळजी घ्यावी. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी.